श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज यांना तिवार वंदन करून आज मी तुम्हाला लता पाटील या स्वामी सेवेकरी ताई यांना क्षणोक्षणी स्वामींनी दिलेले डोळ्यात पाणी आणणारे अनुभव सांगण्यास सुरुवात करते. हे अनुभव त्यांच्या शब्दात माझ्यापर्यंत आलेले आहेत, ते त्यांच्याच शब्दात आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. श्री स्वामी समर्थ. मी स्वामींची लेक. आमचं नातं हे गेल्या 40 वर्षापासून आहे, कारण जन्मताच आई वडील गेले आणि मी पोरकी झाली. वाईट वाटून घेऊ नका, पण तेव्हापासून आत्तापर्यंत स्वामींनी माझा आई आणि बापाची जागा भरून काढली आहे. माझी ओळख ही मी स्वामींची भक्त. मी कोल्हापुरातील एका खेडेगावात राहते. जन्म झाल्यापासूनच मला माझ्या आजीने सांभाळले. कधीही तिने माझा राग केला नाही की कधीच तिने मला उपाशी ठेवलं नाही. दिवसभर काबाड कष्ट करून आजी माझं पोट भरत होती, पण दिवसेंदिवस आता ती आजारी पडू लागली. भक्तांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझं आणि स्वामींचं नातं कसं तयार झालं किंवा माझ्या आणि स्वामींची ओळख कशी झाली. तर आमच्या थोडं बाजूला स्वामींचं छोटं मंदिर होतं. आजी नेहमी लहानपणी देवाच्या गोष्टी सांगायची. देव आपलं ऐकतो असं ती नेहमी सांगायची, पण माझा तेव्हा आपलं ऐकतो असं देवावर विश्वास बसत नव्हता. पण हळूहळू आयुष्यात काही अशा गोष्टी घडून गेल्या की माझं आयुष्य बदलत गेलं. भोग संपले नव्हते, अशा गोष्टी माझ्या आयुष्यात घडून गेल्या की माझे भोग संपता संपत नव्हते. मला अजून खूप सोसायचं होतं. स्वामी भक्तांनो, माझा पहिला दुसरीतला अनुभव म्हणजे एकदा माझी आजी खूप आजारी पडली. ती इतकी आजारी पडली की आजूबाजूवाले सगळे बोलायला लागले की आत्ता माझी आजी देवाघरी जाणार. मित्रांनो, तुम्हाला काय वाटेल हे मला माहिती नाही, पण तेव्हा माझे आईवडील तर नव्हतेच. जी काही होती ती माझी आजी होती आणि आता तीच जाणार म्हटल्यावर मी खूप घाबरले होते. मोठ्या दवाखान्यात दाखवायला म्हटलं तर तेव्हा आमच्याकडे पैसेही नव्हते. मला काहीच कळत नव्हते. मी तशीच आमच्या जवळच्या स्वामींच्या मंदिरात गेले. तेव्हा रात्रीच्या 12 वाजले होते. खेडेगाव असल्यामुळे तिथे कोणीच नव्हतं, पण हिंमत केली आणि तशीच गेली. स्वामींना म्हटलं, स्वामी हे असं का करताय? माझ्या आजीनी तुमचं काय वाईट केलं आहे? आमची परिस्थिती गरीब जरी असली तरी माझी आजी तुम्हाला रोज कोऱ्या चहाचा नैवेद्य दाखवते. माझे आईवडील तर नाहीत, आजीला काय झाले तर माझं काय होईल? तसंही सगळे माझ्यावर चिडतात की मी बिना आई बापाची पोर आहे. आता मला अजून चिडवणार. स्वामी, काम करा, एक तर माझ्या आजीला बरं करा, नाहीतर आम्हा दोघींना मारून टाका, असं म्हणून रडत रडत धावत आली, आजीजवळ बसली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण माझी आजी घरी आल्यावर बोलली, काही होणार नाही मला, मी बरी होते की नाही ते बघ. पण मला चिंता होतीच. पण दुसऱ्या दिवशीच माझी आजी एकदम ठीक झाली नाही, पण 4 दिवसात ती हळूहळू बरी व्हायला लागली आणि तेव्हापासून माझी स्वामींशी एकदम घट्ट मैत्री झाली. मी मंदिरात गेले आणि स्वामींची माफी मागितली. तेव्हा माझी निष्पाप भक्ती होती. मी स्वामींसमोर आदल्या दिवशी भांडले होते. भक्तांनो, लगेच मला सगळं सुख मिळालं नाही असं नाही. मी खूप सहन केलं, खूप त्रास झाला, रडले, स्वतःला मारून देखील घेतलं, पण त्यातूनही माझ्या स्वामींनी मला सावरलं. एक वेळ अशी होती की अंगावर दुसऱ्या दिवशी घालायला कपडे नव्हते. जे 2 कपडे होते कोणीतरी थोर व्यक्तीने दिलेले होते, पण तेही फाडून मोकळे झाले होते. पण मी कधीच नाराज व्हायची नाही. मी स्वामींजवळ जाऊन बसायची, स्वामींना माझं सगळं दुःख सांगायची. स्वामी, अंगावर कपडे नाहीत की घरी जेवायला अन्न नाही, मला तुमचा चमत्कार नको, पण फक्त एक काम द्या की जेणेकरून आजीचं आणि माझंही पोट भरू शकेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला खोटं वाटेल, पण त्या दिवशी मी 4 घरामध्ये काम मागितले होते आणि मला हाकलण्यात आले. एका एका काकीनी तर सरळ सरळ सांगितले की तू बिना आईवडिलांची लेक आहे, तुला काम मिळणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला मगाशीच बोलले की मला लगेच सगळं काही मिळालं असं नाही. माझे भोग बाकी होते, पण माझ्या प्रत्येक भोगामध्ये माझे स्वामी समर्थ होते. तेव्हा त्या काकींनी सांगितलं की तू बिना आईबापाची पोर आहेस आणि त्यांनी मला हाकललं. त्या क्षणाला त्यांना चक्कर आली. मला राहवले नाही म्हणून मी त्यांच्या जवळ गेले, त्यांना पाणी दिले आणि त्या एक क्षण माझ्याकडे बघतच राहिल्या आणि मला त्यांनी जवळ घेतले. मला बोलले की तू उद्यापासून कामाला नाही तर आमच्याकडे अभ्यासासाठी यायचं. पण मी माझी परिस्थिती सर्व काही त्यांना सांगितली. त्यांना मी बोलले की काकी, मला काहीच फुकट नको, मला फक्त मेहनत करून आमच्या दोघींचं पोट भरेल असं काहीतरी खायला द्या. आणि मग त्यांच्या घरात मी घरची मी भांडी धुणी करू लागली आणि त्या काकी मला रोज तांदूळ, डाळ, भात असं काही सगळं देऊ लागल्या. त्या दिवसापासून मी कधीच उपाशी राहिली नाही. अंगभरात कपडे मला घालायला भेटली.
भले ते कपडे वापरलेले होते, पण त्या कपड्याची किंमत नव्या कपड्यांपेक्षाही जास्त होती. मित्रांनो, एक मनापासून सांगावंसं वाटतं, स्वामींना मनापासून हाक मारली की स्वामी नक्कीच धावून येतात. आणि मी माझ्या प्रत्येक सुखदुःखात स्वामी माऊलीला हाक मारायची. आनंद झाला की मी स्वामी माऊलीला साखर आणि भाकर द्यायची. हळूहळू मोठी होत गेली तशी संकटं वाढत गेली. एक प्रसंग सांगावा असा वाटतो की त्यांना मला अजिबात लाज वाटत नाही. आठवीमध्ये मला मासिक पाळी यायला चालू झाली, पण मला काहीच कल्पना नव्हती, कारण तसं सांगणारं कुणी माझ्या आयुष्यात नव्हतं. माझी आजी होती, पण ती सतत आजारी असायची. आजीने थोडंफार मला सांगितलं होतं, पण ज्यावेळी मला मासिक पाळी आली तेव्हा काहीच सोल्युशन नव्हते माझ्याकडे. मी खूप घाबरले गेले. माझ्या कपड्यांवर लागलेलं रक्त पाहून सगळे मला हसायला लागले. मी कोणाला काहीच सांगू शकत नव्हते, कारण माझ्याशी कोणी बोलायचं नाही, कारण अंगावरच्या कपड्याचा त्यांना वास यायचा. माझी रोज आंघोळ नसायची, पण परिस्थितीपुढे मी काय करणार? त्यावेळेला एकेवेळचे मूठभर भात देखील आमच्यासाठी अमृत होता. मी शिक्षकांनाही सांगू शकत नव्हते, कारण वर्गशिक्षक हे सर होते आणि पुरुषाला कसं सांगणार याची मला लाज वाटू लागली. पण पुन्हा माझ्या स्वामी माऊलींना मी हाक मारली आणि तसेच अश्रू गाळत एका कडेला बसली होती. पण आई ही आई असते. माझी स्वामी माऊली माझ्या हाकेला धावून आली. एक शिपाई काकी आल्या आणि म्हणाल्या, अगं बाळा, काय झालं, तू का रडत आहेस, असे विचारले. माझ्या कपड्यांवरूनच त्यांना समजलं होतं की मला मासिक पाळी आली आहे. त्या माऊलीने माझे अश्रू पुसले आणि मला म्हणाल्या, बाळा, तू आता मोठी झालीस, आता रडायचं नाही, घाबरू नकोस, सगळं तुला सांगते. आणि त्यांनी सगळं काही मला सांगितलं. पण दुसऱ्या दिवसापासून त्या शिपाई काकी मला दिसल्याच नाहीत. त्यांची बदली झाली असं समजलं. भक्तांनो, खरं तर ती माझी स्वामी माऊलीच होती, ती माझी आई होती. स्वामी भक्तांनो, माझ्या आयुष्यात स्वामी समर्थांचे खूप अनुभव आहेत, पण माझ्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण अनुभव तुम्हाला सांगावेसे वाटतात. पूर्वीच्या काळी मुलीचं लग्न मुलीचं वय 16 झालं की करून टाकायचे. माझी आजी नेहमी मला हे सांगायची, तुझं लग्न लावून दिलं की मी डोळे झाकायला मोकळी. मला बघायला स्थळं देखील यायची. कोणी गरीब म्हणून नाकारायचं, तर कोणी आजी आणि माझी जबाबदारी त्यांनाच सांभाळावी लागते की काय म्हणून नाकारायचे, तर कोणी आई वडील नाही हिच्यावर काय संस्कार झाले असतील म्हणून नाकारायचे. माझ्यावर चुकीचे संस्कार झाले असतील काय किंवा ही संसार नीट करेल की नाही या कारणांमुळे मला नाकारायचे जात होते. आम्हाला खूप वाईट वाटायचं. मी आजीजवळ आणि स्वामींसमोर जाऊन खूप रडायची.
एखादं बाळ जसं आईजवळ जाऊन रडत, अगदी तसं. पण एक सांगावंसं वाटतं, स्वामी आपली योग्य वेळ आली की सगळं काही नीट करतात आणि स्वामींनी माझ्या आयुष्यात ते महत्त्वपूर्ण सुख आणि आनंद आणला. मला एक स्थळ आलं. त्यांनी फक्त इतकंच सांगितलं, आम्हाला काहीच नको, फक्त मुलगी द्या. मला असं सासर मिळालं की मी स्वप्नातही असा विचार केला नव्हता. पती स्वामी भक्त नव्हते, पण त्यांनी कधी स्वामी सेवा करण्यापासून मला अडवले नाही. फक्त माझ्यासाठी ते स्वामींना हात जोडायचे. पण त्यांना हळूहळू अनुभव येत गेले आणि आज ते स्वामींचं नामस्मरण केल्याशिवाय झोपत देखील नाहीत. सासू सासऱ्यांनी तर मला आई वडिलांचं प्रेम दिलं होतं. आम्ही खूप श्रीमंत नव्हतो, पण आहे त्या परिस्थितीमध्ये चटणी भाकर खाऊन समाधानी होतो. पण मित्रांनो, माझे भोग इथेच संपले नव्हते. ते मला अजून खूप सोसायचे होते. लग्नाला 5 वर्ष होऊन गेले तरीही आम्हाला बाळ होत नव्हते. परिस्थिती नसतानाही माझ्या पतीने खूपच डॉक्टर केले, पण काहीच फरक होत नव्हता. माझी स्वामीसेवा तर चालूच होती, पण घरच्यांच्या हट्टापायी डॉक्टरांकडे जावं लागत असे. आम्हाला बाळ होत नसल्याचा परिणाम माझ्या सासूबाईंवर होऊ लागला. त्या सतत आजारी पडू लागल्या, विचित्र वागू लागल्या. मला स्वतःचीच लाज वाटू लागली. आजूबाजूच्या बायका तर मला वांजोटी म्हणून बोलू लागल्या. मी त्यावेळेला पूर्णपणे खचली होती. पण एक सांगू, आज मी जे काय आहे ते माझ्या स्वामींमुळे आणि माझ्या पतींमुळे. त्या इतक्या भयानक जीवघेण्या परिस्थितीमध्ये देखील मला माझ्या पतींनी साथ दिली. मी रोज स्वामींसमोर रडायची. सासूबाईंनी तर माझ्याशी बोलणंच बंद केलं होतं. पण माझे पती मला नेहमीच सांगायचे, स्वामी आहेत तुझ्यासोबत, ते सगळं नीट करतील, तू चिंता करू नकोस. सासरकडच्या नातेवाईकांनी तर माझ्या पतीला दुसरं लग्न कर असं सांगितलं होतं. पण माझे पती म्हणाले की मी बाप नाही झालो तरी चालेल, पण दुसरं लग्न करणार नाही. सगळे मला बोलू लागले की इतकं स्वामी स्वामी करून तुला काय भेटलं, का होत नाहीस तू आई? पण स्वामींवरचा माझा विश्वास मी कधीच कमी होऊ दिला नाही आणि होऊ देणार नाही. भक्तांनो, स्वामी क्षणोक्षणी माझ्यासोबत होते आणि मी एक दिवस गुरुवारपासून स्वामी चरित्र सारांगत वाचायला सुरुवात केली. त्यातली प्रत्येक अध्याय वाचताना डोळ्यातील अश्रू थांबले नव्हते. आता अनुभव लिहिताना देखील मला रडू आवरत नाही आहे. स्वामींसमोर मी फक्त एकच बोलायची की स्वामी, मला आई व्हायचं आहे. आणि मित्रांनो, स्वामींनी माझी तीही इच्छा पूर्ण केली. स्वामी प्रकट दिना दिवशी मला समजलं की मी आई होणार आहे. माझा आनंद गगनात मावेना. त्या दिवशी धावत धावत स्वामींच्या पायाजवळ जाऊन बसली आणि स्वामींना साखर ठेवली. रडत रडत स्वामींना म्हणाले, स्वामी मला माफ करा, आजपर्यंत मी तुम्हाला खूप त्रास दिला. स्वामींनी माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं सुख मला दिलं आणि स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला गोड मुलगी झाली. तिचं नाव मी स्वामीने असं ठेवलं आहे. मित्रांनो, एकच सांगावंसं वाटतं की स्वामी वेळ आल्यावर सर्व काही नीट करतात. खरं तर ती आपली परीक्षा असते. त्या भोगातून, त्या संकटातून आपण स्वतःला सांभाळायचं असतं. आपल्याला फक्त स्वामींवर विश्वास ठेवून संयम ठेवता आला पाहिजे. मग स्वामी सर्व काही ठीक करतात. वेळ आली की स्वामी माऊली आपल्या आयुष्यात आपल्याला जे फळ द्यायचं असतं, आपली जी इच्छा असते ती नक्कीच पूर्ण करतात. हा माझा अनुभव आहे. अनुभव हीच माझी खात्री आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामीचरणी एकच प्रार्थना की लताताईंना त्यांच्या आयुष्यातील सर्व सुख द्या आणि नेहमी त्यांना आनंदी आणि सुखी ठेवा, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचा महिमा सबंध जगभरात गाजावा ही आपणा सर्वांची कामना आहे. आपल्या स्वामी समर्थांच्या अनुभवांना खूप छान प्रतिसाद मिळत आहे. तुम्हीही तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की मित्रांनो कळवा. तुम्हाला लताताईचा अनुभव कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आम्ही स्वामींचे भक्त या चॅनलवर जाऊन नक्की बघा. मी त्याची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालणार आहे.